जय हिंद. जय हिंद. भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मावळवार्ता फाउंडेशन आयोजित सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ठीक चार वाजता मावळा पुतळा येथे मुलांमध्ये देशभावना, राष्ट्रभक्ती, हम सब एक है ही भावना निर्माण करण्यासाठी भव्य जागो हिंदुस्थानी रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. लोणावळेकर बंधू भगिनींना आवाहन करण्यात येते की जागो हिंदुस्थानी रॅलीमध्ये सहभागी व्हा. लेक वाचवा, लेक वाढवा, लेक घडवा हा संदेश रॅलीमध्ये प्रभावी पोहोचविणाऱ्या शाळेला मिळणार बक्षीस. प्रथम क्रमांक रुपये पाच हजार व चषक, द्वितीय क्रमांक रुपये तीन हजार व चषक, तृतीय क्रमांक रुपये दोन हजार व चषक. मेरा भारत महान आधारित नृत्य स्पर्धेत प्रत्येक शाळेला मिळणार बक्षीस. प्रथम क्रमांक रुपये सात हजार व चषक, द्वितीय क्रमांक रुपये पाच हजार व चषक, तृतीय क्रमांक रुपये तीन हजार व चषक. रॅलीतील सहभागी प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार प्रमाणपत्र. प्रत्येक शाळेतील एका आदर्श विद्यार्थ्याचा होणार सन्मान. वीरभूमीवर लढणाऱ्या सैनिकांच्या मातापित्यांचा स्वर्गीय हबप जाईबाई सोनू वाळंज यांच्या स्मरणार्थ लोणावळेकरांकडून होणार उचित सन्मान. चला तर मग सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस जागो हिंदुस्थानी रॅलीमध्ये सहभागी होऊन देशभक्ती व राष्ट्रभावना निर्माण करूया. जागो हिंदुस्थानी सर्व पुरस्काराचे प्रायोजक हॉटेल पाटीलवाडा मुळे परिवार. जागो हिंदुस्थानी दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री हेमंतजी मुळे व मावळवार्ता फाउंडेशनचे अध्यक्ष श्री नासिर उर्फ पप्पूभाई शेख. जय हिंद.